नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. लंके आणि सोनवणे म्हणजेच बीडमधून बजरंग सोनवणे आणि अहिल्यानगर अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून निलेश लंके हे खासदार झाले. ते अजित पवारांना सोडून आले आणि शरद पवारांच्या तुतारीवर लढले आणि खासदार झाले. आता लंके आणि सोनवणे हे अजित पवारांना सोडून शरद पवारांकडे आले, त्यामुळे निश्चितच सर्वांच्या भुवया उंचावल्या होत्या, कारण शरद पवारांनी हुकमी एक्क्यांवरती डाव लावलेला होता. हे हुकमी एक्के निवडून आले आणि शरद पवारांची जादू आज वयाच्या 85व्या वर्षी देखील, 83व्या वर्षी देखील त्यांच्या वयाची जादू, त्यांच्या कामाची जादू ही कायम आहे याचा साक्षात्कार झाला. पवारांच्या चमत्कारांवर नेत्यांना विजय मिळाला. आता लोकसभा निवडणुका झाल्या, 10 पैकी 8 जागा पवारांनी जिंकून आणल्या, त्यातली एक जागा अवघ्या काही हजार मतांनी गेली. त्यामुळे साधारणतः 80% रिझल्ट हा पवारांचा लागलाय. त्यामुळे आता विधानसभेच्या निवडणुकांचं बिगुल येणाऱ्या काही दिवसांमध्ये वाजणार आहे. साधारणतः 2 ते 3 महिन्यानंतर ह्या निवडणुका होतील असं सांगितलं जात आहे. या निवडणुकांच्या तारखा घोषित झाल्या तर पवार काय चमत्कार करतात किंवा पवार कुणाकुणासाठी उमेदवारी देतात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यातच ही लढत होईल असं सांगितलं जात आहे. तर राज्यामध्ये महायुतीत शरद पवारांपासून विभक्त झालेले अजित पवार हे महायुतीत गेले. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्यापासून विभक्त होऊन एकनाथ शिंदे हे महायुतीत गेले. आता एकनाथ शिंदे गेले होते तोपर्यंत भाजपच्या नेत्यांमध्ये किंवा महायुतीतल्या नेत्यांमध्ये फार काही वाईट घडलेलं नव्हतं किंवा त्यांच्या फार काही जास्त प्रॉब्लेम त्यांना फेस करायला लागत नव्हते. परंतु जेव्हा अजित पवारांनी युतीमध्ये एंट्री केली तेव्हा मात्र सर्वच समीकरणं ही बदलत जातानाची दिसली. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे या पक्षप्रवेशांमुळे, अजित पवारांच्या युतीमधल्या प्रवेशांमुळे ज्या ठिकाणी एकमेकांच्या विरोधात हे उमेदवार लढत होते अशा ठिकाणी आता या उमेदवारांची गोची झाली आहे. आता फॉर्म्युला यांचा काय ठरतोय याच्यावरती देखील अत्यंत महत्त्वाची आणि मोठी गोष्ट राहणार आहे. जर ज्यांचे उमेदवार आत्ता निवडून आलेले उमेदवार विद्यमान आमदार ज्या ठिकाणी आहेत तेच त्यांनाच तिकीट जर परत मिळणार असेल आणि या फॉर्म्युल्यावरती जर का महायुती काम करणार असेल तर निश्चितच जे इच्छुक उमेदवार आहेत भाजपमधले त्यांना मात्र नवीन पर्याय शोधावा लागणार आणि तो पर्याय म्हणजेच आता शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी. आता दर आठवड्याला 2 पक्ष प्रवेश होतील असं सांगितलं जाऊ लागलेलं आहे आणि तब्बल 12 बडे नेते हे शरद पवारांची तुतारी हाती घेणार आहेत, वाजवणार आहेत. ते शरद पवारांच्या सोबत येण्यासाठी उत्सुक आहेत असं देखील सांगितलं जात आहे. महायुतीमधले जे नाराज आहेत त्यांना सर्वाधिक भुरळ पडली आहे शरद पवारांची. त्याचं कारण आपण पाहिलंय की महायुतीमध्ये जागा वाटपाचा तिढा किंवा आपल्याला उमेदवारी मिळते की नाही हे जर का कन्फर्म होत नसेल तर ती मंडळी शरद पवारांकडे निश्चितच येणार आहे. तर विधानसभेपूर्वी महाविकास आघाडी ही महायुतीला धक्के देऊ शकते अशा देखील बातम्या आता प्रसिद्ध होत आहेत. तर महायुतीतील जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना पवारांची भुरळ पडलेली आहे आणि ते नेते हे विधानसभेपूर्वी महायुती सोडून पवारांच्या सोबत जातील असं देखील सांगितलं जातं. आता त्यात सगळ्यात आघाडीवर जर कोण असेल तर त्या त्या मतदारसंघामधील राजकीय समीकरणांची ज्यांना अडचण आहे असे नेते सगळ्यात पुढे. एखाद्या नेत्याच्या माध्यमातून काँग्रेसमध्ये गेल्यास दुसऱ्या पक्षांतर्गत विरोध हा टार्गेट करणार, त्यामुळे शरद पवारांकडे जाणं या सर्वांना जास्त चांगलं वाटतंय, त्यामुळे यांना तुतारीची भुरळ पडली आहे. लोकसभा निवडणुकीतलं जे यश आहे ज्याचा उल्लेख आपण सुरुवातीलाच केला ते अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे या नेत्यांना आता शरद पवारांची तुतारी हीच विजयाचं चिन्ह वाटायला लागलेलं आहे. त्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण आहे की शरद पवारांनी ज्या पद्धतीनं उमेदवार निवडून आणलेले आहेत, मग माढ्याचा उमेदवार हा शरद पवारांनी अत्यंत हुशारीने, अत्यंत चपखल पद्धतीने उमेदवार निवडून आणल्यात. त्यानंतर समरजित घाटगेंना त्यांनी पक्षामध्ये घेतलाय. समरजित घाटगे हे अत्यंत महत्त्वाचे नेते आहेत. त्याचबरोबर इंदापूरमधनं हर्षवर्धन पाटील हे शरद पवारांची भेट घेतात वारंवार, ते देखील शरद पवारांच्या सोबत जाण्यासाठी इच्छुक राहतील असं सांगितलं जात आहे. तर या संपूर्ण प्रकरणात या नेत्यांना भाजप कसं थांबवतं, आता सगळ्यात जास्त रीग जर का कुणाची असेल तर भाजपच्या नेत्यांची आहे असं सांगितलं जात आहे. भाजपचे नेते हे शरद पवारांकडे येण्यासाठी जास्त इच्छुक असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामध्ये काही विधान परिषदेच्या जागा त्यांना देऊन थांबवण्याचा प्रयत्न निश्चितच केला जाऊ शकतो असं देखील सांगितलं जात आहे. तर मंडळी, अत्यंत महत्त्वाचा एक मुद्दा आहे की दर आठवड्याला 2 पक्षप्रवेश होतील असं सांगितलं जात आहे. आज 1 तारीख आहे, येणाऱ्या 3 तारखेला समरजित घाटगे यांचा राष्ट्रवादीत प्रवेश होऊ शकतो अशा देखील बातम्या आहेत.
तर हा पक्षप्रवेश हा शरद पवार आता आपल्या पक्षाच्या वतीने करून घेतात की महायुती म्हणून करून घेतात हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.